Audio Jungle. Audio Jungle.
Miraj तालुक्यातील एका गावात आठ वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पासष्ट वर्षीय नराधमाला सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. सुभाष गोविंद कांबळे असे त्याचे नाव आहे. ही घटना सव्वीस फेब्रुवारी रोजी घडली. तिच्या पालकांनी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला. अधिक माहिती अशी की पीडितेला एका महिलेने दत्तक घेतले होते. मिरज तालुक्यातील एका गावात राहण्यास असून पीडित मुलगी तिसरीला शिकण्यास आहे. संशयित कांबळे हा शेजारीच राहतो. सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी मुलगी अंगणात खेळत होती. संशयित कांबळे यांनी मुलीला आपल्या घरात बोलावून घेतले व जबरदस्तीने बलात्कार केला. भयभीत पीडिता घरी गेली. तिला त्रास जाणवू लागल्याने ती रडू लागली व अधिकच त्रास होऊ लागल्याने रुग्णालयात दाखवण्यात आले. त्यावेळी हा प्रकार समोर आला. त्यानंतर पीडिताच्या कुटुंबियांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. नराधमाने अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांनी संशयितास न्यायालयासमोर हजर केले असता एकोणीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सहाय्यक निरीक्षक कल्याणी शिंदे अधिक तपास करीत आहेत.
Audio Jungle.